MaharashtraLokNews channel.
नांदगाव तालुक्यात तापमानात मोठी वाढ झाली असून पारा 40 अंशापर्यंत गेल्यामुळे आरोग्य विभाग अलर्ट मोडवर. कार्यकारी संपादक प्रवीण पाटील, येवला. नाशिकच्या मनमाड उपजिल्हा रुग्णालयात उष्माघात कक्ष सुरू करण्यात आले आहे. नांदगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणावर उष्णता जाणवत असून सध्या तापमान 40 अंशापर्यंत गेले असून सुरक्षेचा उपाय म्हणून मनमाड उपजिल्हा रुग्णालयात उष्माघात कक्ष तयार करण्यात आला असून या कक्षात उन्हापासून त्रास होणाऱ्या व्यक्तींना ॲडमिट करून त्यांच्यावर उपचार करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून ठेवण्यात आले आहे. महत्त्वाचे काम असेलच तरच घराबाहेर पडावे. शक्यतो सकाळी 11 वाजेच्या आत आपले काम आटपून आपल्या घरी किंवा सुरक्षित स्थळी सावलीत थांबावे. जास्तीत जास्त पाणी प्यावे. ताक, लिंबू सरबत यासारखे थंड पेय प्यावे. उष्णतेचा थोडा जरी त्रास जाणवला तर तात्काळ डॉक्टरांकडे जाऊन उपचार करून घ्यावे, असे आवाहन उपजिल्हा रुग्णालयाचे मेडिकल ऑफिसर डॉक्टर सुशांत तुसे यांनी केले आहे. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल, कार्यकारी संपादक प्रवीण पाटील, येवला.
सर.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर सुशांत तुसे. मी उपजिल्हा रुग्णालयात मेडिकल ऑफिसर म्हणून काम करतो आहे मनमाड येथे. इथे आपण उष्माघात जो होतो आता एप्रिल मे या 2 महिन्यात गरमी वाढते, टेम्परेचर हे जवळपास 40पर्यंत जातं आणि याच्यामध्ये लोकांना जो त्रास होतो त्याच्यासाठी आपण एक उष्माघातासाठी स्पेशल कक्ष निर्माण केलेला आहे. त्या कक्षामध्ये फक्त तेच पेशंट ठेवण्यात येतात. त्याच्यासाठी तिथे त्यांना कूलरची सोय करण्यात आलेली आहे आणि त्यांचे स्पेशल 5 बेड रिझर्व ठेवलेले आहे की 5 लोकांना आपण एकाच वेळेस देऊ शकतो ट्रीटमेंट तिकडे. आणि त्याच्यामध्ये ज्या गोळ्या औषधं देतात त्याची पण पूर्ण सुविधा ठेवलेली आहे. त्या गोळ्या औषधं उपलब्ध करून ठेवलेले आहे. त्यांना जे सलाईन लावायचे असतं उष्माघातामध्ये ते पण अवेलेबल करून ठेवलेले आहे. तर जर काही गरजू पेशंट असेल एखादा की ज्याला गरमीचा खूप त्रास झाला तर त्याला आपण इथे ॲडमिट करू शकतो त्याच्यासाठी.
सर, मनमाड उपजिल्हा रुग्णालयामध्ये जे सुविधांची नागरिकांपर्यंत उष्माघाताचा जो कक्ष ओपन करण्यात आलेला आहे, या संदर्भामध्ये नागरिकांपर्यंत आपण होत होत असेल तितकं मॅसेज काय देणार?
नागरिकांना आपण असा मेसेज द्यायचा प्रयत्न करू की जास्त उन्हात तुम्ही बाहेर जाऊ नका. जर जायचं आवश्यकच असेल तर तुम्ही टोपी घालून, पांढरे कपडे घालून, पांढरे कपडे डोक्यावर ओढून वगैरे जा. पाणी जास्तीत जास्त प्या. जेवढं तुम्ही जास्तीत जास्त पाणी पितील त्याच्यातनी उष्णता ही कमी होईल, घाम येईल. त्याच्यानंतर लिंबू सरबत किंवा केळी, ज्याच्यात पोटॅशियम असतं, केळीमध्ये, लिंबू सरबतामध्ये सोडियम क्लोराईड असतं. हे जे तीन महत्त्वाचे इलेक्ट्रोलाइट आहे, हे शरीरातले कमी नाही होणार याच्यासाठी या गोष्टी आहारात ठेवा, ज्याच्याने आपल्याला गरमीचा त्रास जास्त होणार नाही आणि बाकी कमीत कमी उन्हात यायचा प्रयत्न करा. जर आलंच तर मग टोपी घालून.